नमस्कार. अनेक वर्षे आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मने जिंकणाऱ्या nivedita saraf यांच्या चाहत्यांसाठी नुकतीच वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती बातमी व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, nivedita saraf या सध्या कलर्स मराठी वाहिनीवर भाग्य दिले तू मला या मालिकेत रत्नमाला ही मुख्य भूमिका साकारताना दिसत आहेत. परंतु काही दिवसातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मात्र ही बातमी प्रेक्षकांना कळताच प्रेक्षक चांगलेच खुश झालेले दिसत आहेत. कारण या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट व टर्न्समुळे ही मालिका देखील आता रटाळ झाली आहे असे प्रेक्षकांचे म्हणणे आहे. त्यामुळे ही मालिका बंद होणार हे कळताच प्रेक्षकांचे आनंद गगनात मावेनासे झाले आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.